नमस्कार, मी प्रतीक पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. जस्ट उठलो आहे, आठ वाजता सकाळचे, आणि उठल्या उठल्या लॅपटॉपवरच बसलो आहे. कालचं काम थोडं पेंडिंग आहे जे तुम्ही बघितलं रात्री झोपताना, आणि हॉलमध्येच झोपलो काल, कारण की तेच ते कालचं हे बाकी होतं, हे करत करत झोपलो. आणि दुसरं कारण असं, कपडे सुकत असतात आपले, तर मग मधला फॅन पण सुरू राहतो, मी झोपतो तिकडे, आणि मग इकडे पण फॅन सुरू ठेवायचं, ते थोडं आपल्याला न परवडण्यासारखं आहे सध्या तरी, तर त्याच्यामुळे असं केलं. तर चला उठलो आहे आता, हे थोडंसं उरकतो आणि मग नंतर पुढे तुमच्याशी बोलतो. चला, झालं उरकलं माझं, आंघोळ वगैरे झाली. ते पी सीवर काम करत होतो तर माझ्या ब्लूटूथची बॅटरीच संपल्या, तर मग ते चार्जला लावल्यात. कपडे धुवायचे आहेत, तर लक्षात आलं आता का सर्फ नाही आहे घरामध्ये, बाहेर जाऊन सर्फ घेऊन येतो. उरकलं मी, दोन बकेट झालं आता, बरं पडेल आता, सोयीशीर पडेल. आणि हे बिछाना मी परत आणून ठेवला इकडे रूममध्ये, दिवसा नको ना हॉलमध्ये, तसं येत नाही कोणी आपल्या घरी, पण एक हॉल झोपण्यासाठी नाही आहे, ते आपण सोय ह्याच्यासाठी केलं आहे का ते दोन पंखे नको रात्री सुरू राहायला, पण त्या हिशोबात, म्हणून परत आणून ठेवलं इकडे. आणि आता चहा बनवतो, चहा करून घेतो आधी, चहा बनवतो आणि मग थोड्या वेळात नाश्ता बनवतो. नाश्ता काय जास्त नाही, काल मॅगी घेऊन आलेलो काल, भेटले तर आज सोमवार आहे तसं पण, तर काय माहिती ते माझं तसं नसते काय, पाळायचंच नाही पाळायचंच, पण डिपेंड्स, अजून मंदिरात गेलो नाही आहे, त्याच्यामुळे आधी चहा घेतो आणि मग ठरवतो पुढचं काय ते. साडेनऊ झाल्यात, जास्त वेळ नाही आहे ऑनलाईन यायला, त्याच्यामुळे चहा बनवतो. चला आधी झाली चहाला उकळी आली, चहा घेतो आधी आणि मग बाकीचे कामं पटापट उरकायला सुरू करतो. आला चहा, आज कोरा चहा आहे, दूध पावडर संपली माझी, कारण की मी जसं बोललो आधीच्या व्हिडिओपासून मला दुधापासून थोडासा त्रास होतो, पण दूध पावडर चालते मला, दूध पावडर संपलं आहे, बघूयात घेऊयात नंतर. आपली परिस्थिती काय तुमच्यापासून लपलेली नाही आहे, माहीत आहे तुम्हाला सगळं कसं चाललं आहे, कशी काटकसर करतोय आपण. चला चहा घेऊयात, बिस्किट्स नाही घेत आहे कारण की थोड्या वेळात मग मॅगी करून खाईल, त्याच्यामुळे फक्त चहा घेऊयात आता. या चहा घ्यायला.
आता बाहेर नाही जात आहे मी, झेप्टोवरूनच मागवलं झेप्टोवरूनच मागवलं कारण की माझे फेवरेट बिस्किट्स आले झेप्टोवरती परत. जास्त नाही, दोनच मागितले, कारण की मागचे दोन पुढे अजून बाकी आहेत, ते संपले नाहीत. आणि जिथे जिथे पैसे वाचवता येतील तिकडे तिकडे वाचवायला लागले. हिशोब पण करायला लावला आहे, कालचा खर्च किती झाला, काय किती झाला, सगळं सुरू आहे. तर ते झेप्टोवरनं मागवलं आहेत, बिस्किट्स मागवलेत आणि सर्फ मागवलं आहे. ते आलं, कपडे भिजत टाकतो आणि मग मंदिरात जाऊन येतो. सोमवार आहे असतं, दर्शन घेऊन येतो देवाचे. आलं सर्फ आला, बिस्किट्स आले, सर्फ बिस्किट्स आले, झेप्टोवरूनच मागवलं. ॲक्च्युली मी त्यांना शूट नाही करत, मी ॲक्च्युली त्यांना विचारतो आधी का शूट करू का थोडंसं, मी असं असं करतोय, पण ते सांगतात का म्हणजे बघा ही रियालिटी आहे आमच्या लाईनमधली delivery बॉईजची. अर्ध्यापेक्षा जास्त फॅमिलीला माहीत नसतं आम्ही काय करतोय. जे आहे ते तुम्हाला आज फ्रूट शेअर करतो. परवा दिवशी पण मी झेप्टोवरून मागवलेलं काहीतरी, त्यांना पण विचारलं मी, तो तर माझा मित्रच निघाला अली करून. त्याला बोललो, अरे अली भाई कैसे हो? त्याला बोललो का मेरा ऐसा ऐसा है, शूट करू थोड़ा सा. तो नहीं प्रतीक भाई, ससुराल में मालूम नहीं है किसी को कि मैं ये सब करता हूँ. It is not a respectful job. Delivery बॉईजला कोण रिस्पेक्ट देणार आहे? आमची लाईफच अशी आहे. आता ह्याला पण विचारलं मी, तर तो बोलला का नको भाऊ प्लीज. नाही नाही बोलला it's okay. मी सांगितलं म्हणून मी सांगितलं म्हणून मी ॲक्च्युली कोणाला थर्ड पर्सनला घ्यायचं असेल ना व्हिडिओमध्ये, मी त्याची परमिशन घेतो. भले माझे डेली ब्लॉग्स असतील तरी मी त्याची परमिशन घेतो आधी, शूट करू का. जर त्या तो कम्फर्टेबल नसेल तर मी नाही घेत. मी माझ्या एंटरटेनमेंटसाठी एखाद्याची प्रायव्हसी नाही खराब करू शकत किंवा त्याला अनकम्फर्टेबल नाही करू शकत. त्याच्यात तर सर्फ आलं आहे, दोन बिस्किट्स आलेत, माझे फेवरेट बिस्किट आले, सर्फ आले. कपडे भिजत टाकतो आधी, कपडे <coughs> धुवेल संध्याकाळी चार वाजता जेव्हा येईल तेव्हा धुवून टाकेल. सध्या तरी नाही आहे, वेळ नाही आहे माझ्याकडे सध्या तरी. मी आधी भिजवत टाकतो कपडे आणि मग पुढच्या कामाला लागतो. कपडे टाकले भिजवत. आता हे तेच मी बोललो तसं संध्याकाळी जेव्हा ब्रेक टाईममध्ये येईल तेव्हाच धुवेल. आता आता नाही मिळत वेळ माझ्याकडे, पूर्व एडिटिंग पण बाकी आहे अजून. काय करू आता, तसंच असते, थोडंसं मॅनेज करावं लागतं. जॉब पण तर करायचंच आहे ना. चला मी ॲटलिस्ट मंदिरात तरी जाऊन येतो. चला आलो मंदिरात जाऊन मी आणि आल्या आल्या अपलोडिंगचं काम सुरू केलं. कालचं जे एडिटिंगचं काम आपण घेतलेलं ते पूर्ण झालं. आता अपलोडिंगला टाकतोय. थंबनेल वगैरे तर बनवायलाच लागतील, वेळ लागेल. पण आता असं झालं आहे का वाजले बघा किती, पाच मिनिटात आपल्याला ऑनलाईन यायचं आहे. भरपूर गोंधळ होते, हे कर ते कर हे कर ते कर, आणि पण व्हिडिओ पण तर रेग्युलर गेले पाहिजेत ना, नाही तर मग उपयोग काय शूट करायचं असं होतंय. तर आता हे पण करतो आणि आता ऑनलाईन पण येतो. ऑमलेट घेतलं बनवायला, जिथपर्यंत ऑर्डर नाही लागत पटकन काहीतरी खाऊन घेतो सकाळपासून, कारण की चहामध्ये बिस्किट पण नाही खाल्लेले. ऑमलेट घेतो, ब्रेड आहेत उरलेले, फटाफट नाश्ता करतो, म्हणजे ऑर्डर लागली तरी टेन्शन नाही मग बाहेर जायचं. त्याला घेतला आहे नाश्ता करायला, चार अंड्यांचा ऑमलेट आणि सहा सहा स्लाइस घेतल्यात ब्रेडचे. हे जे ब्रेड होतं ते दोन दिवसापूर्वीचं होतं ना, मग संपूर्णच टाकू आता, मग उगाच त्याला बुरशी नको भाजायला म्हणून म्हणून भाजून घेतलं प्रॉपर. या नाश्ता करायला. नाश्ता जस्ट केला, ताट जस्ट ठेवलं, धुतलं पण नाही. हे बघा ना, जस्ट ठेवलं ताट, धुतलं पण नाही आणि लगेच ऑर्डर लागली. <laughs> ऑर्डर लागली लगेच. चला जाऊयात पटकन, पहिली ऑर्डर आहे आता. घरात आलो होता, बघायला पण ट्युशनला सोडून आलो, लेट झालेलं थोडं, फटाफट गेलो आलो. ऑर्डरवरच होतो ऑलरेडी गेलेलो, मग तिकडूनच तिकडे गेलो घरी पप्पांच्या आणि तिकडे सोडून आले. हे आणलं थोडंसं साबण ठेवायला, हे सगळे साबणानं बाहेरच तशीच राहिल्यात, घेऊन आलोय. कपडे भिजवत ठेवल्यात जे धुवायचे आहेत आपल्याला. अं, तरी साबणं वाढल्यात, प्रॉब्लेम झाला आता. ठीक आहे, एक कवर कमी पडला तरी प्रॉब्लेम झाला. कसं करणार? ओके, सध्या ठेवू असंच. मला ना ऍक्च्युली आज अंग फार दुखतंय, काय माहित नाही, अंग फार दुखायला लागलंय. मे बी दोन तीन कंटिन्यू दिवसाचं जागरण, गणपती विसर्जनापासून सगळं झोपायलाच नाही भेटत आहे. झोपायला कुठे भेटते? कैची घेतली छोटीशी, आम्हाला इथे झोपायलाच भेटत नाहीये, झोपायला कुठे भेटतंय. धावपळ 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 सुरू आहे फक्त.
ठीक आहे, आता पडतो थोडा वेळ, थोडा रिलॅक्स तरी होतो ॲटलिस्ट. तीन वाजल्यात, तीन तीन वाजल्यात. तर सकाळपासून आपल्या फक्त दोन ऑर्डर झाल्यात. तर पूर्ण दिवसाचं टार्गेट कंप्लीट कसा करायचा असा प्रश्न पडला आता. त्याच्यात आपण चार ते सहा ऑफलाईन पण जाणार होतो कपडे धुण्यासाठी आणि विसर्जनाचा व्हिडिओ आपल्याला एडिट करायचा आहे काय पण करून लवकरात लवकर, तर उपयोग नाही राहणार ना, नाही तर मग लेट झालं तर. तर माझ्या फेवरेट जागेवरती येऊन बसलोय मी, वाट बघत ऑर्डरची लागते का. थांबत थोडा वेळ अजून काय. तर आलो आता आपण घरी, फ्रेश वगैरे झालो मी. आपला प्लान होता घरी आल्यावर कपडे धुवायचे, पण ॲक्च्युली घरी येता येताच पाच वाजले, पाच. त्याच्यामुळे आता तो प्लान मी ड्रॉप केला आहे, कारण की सहा वाजता ऑनलाईन यायचं आहे. तर मी विसर्जनाचा व्हिडिओ एडिटिंग करायचं ठरवलं आता, त्यासाठी बसलो त्याच्यावरती. फटाफट आता जेवढा वेळ भेटेल, जेवढा करता येईल तेवढा करून घेतो आणि बघू आता, कारण की विसर्जन होऊन आता दोन दिवस झाले, म्हणजे हा दुसरा दिवस आहे, जास्त लेट टाकून नाही चालणार व्हिडिओ तसा पण. म्हणजे नाही तर मग जे होप्स लावून होते आपला व्हिडिओ बघायला, ज्यांनी आपल्याला जे तिकडे भेटलेले विसर्जनाच्या वेळी, मग ते त्यांचं मन दुखलं जाईल आपल्यामुळे, त्याच्यामुळे करूयात. चला, सहा वाजून दहा मिनटं झाली आणि आपण आलेलो जस्ट ऑनलाईन. अजून काम तर बाकी आहे आपलं आणि लगेच ऑर्डर लागली. असंच असते, काम करता करताना लागणार. सकाळपासून बसून ठेवलं, तर काम करतो ऑर्डर लागली. चला जाऊयात, नाही तर लेट होईल परत. आपल्या नशिबात होता म्हणून आपोआपच देवीची आरती भेटली निघताना इकडून. चला निघूयात बाहेर. आपल्या देवीचं दर्शन झालं शेवटचं, आपण शेवटचे होते दर्शन घेणारे. मंदिर बंद झालं आणि हे असं देवाने कधीतरी असं दाखवल्यावर बरं वाटतंय का त्यांचं लक्ष आहे आपल्यावरती करून. चला निघूयात, कारण की आपण ऑनलाईन आहेत आणि एका ठिकाणी जास्त थांबता येत नाही आपल्याला, झोनच्या बाहेर आहेत म्हणून, नाही तर ऑफलाईन टाकून देईल आपल्याला. चला आलो मी घरी जस्ट आता, आणि आज लवकर आलो, दहा वाजताच ऑफलाईन केलं, दहा वाजून दहा मिनिटावर पोचलोय घरी.
आता बसतो एडिटिंगला, ते ॲटलिस्ट जेवढं होईल तेवढं कंप्लीट करून घेतो आणि त्याच्यानंतर खायला पण बनवायचं आहे काहीतरी. तर बघू काय ते, हे राहून गेलं तर राहून जाते मग. आणि आधी हे करून घेतो, मग बाकीचं बघतो. व्हिडिओ झाला आपला बनवून, आता रेंडरला टाकलाय. दीड तास दाखवतोय, दीड तास, दीड तास दाखवतोय. ठीक आहे, रेंडरला ठेवून देऊ आणि तिथपर्यंत आपण काहीतरी खायला बनवूयात. होईल तिथपर्यंत आपल्या तिथपर्यंत खाऊन पण होऊन जाईल काहीतरी. काय बनवू काय बनवू, थांबा आधी सगळी सामग्री काढतो बाहेर बनवायची. तर मॅगी ठेवले बनवायला, मॅगी ठेवले बनवायला. आता काय दुसरं आणणार, ते काल आपण पॅकेट घेतला मॅगीचा, तो वाला आहे, तो बनवतो. थोडं ट्विस्ट आहे मॅगीमध्ये, मी कशी बनवतो दाखवतो तुम्हाला मॅगी. आधी हे होऊ द्या, मग दाखवतो पुढे काय करतो मी. झाली मॅगी उकळून आता, आणि मॅगी होता होता भांडे घासून घेतले सकाळचे, तसेच होते. वेळच नाही भेटला, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही बघतच होते सकाळपासून कशी धावपळ होते. मॅगी उकळून झाली, तर पुढचा प्रोसेस दाखवतो तुम्हाला कसं काय ते. तर ही पूर्ण मॅगी आता अशी फ्राईंग पॅनमध्ये तेलात भाजायला टाकली. नको आहेत मला लांब लांब नूडल्स, मला खाता आले पाहिजेत. आणि याच्यामध्ये आता वरून फेटलेला अंडा, दोन अंडे, अंडे मी अंडे दिवसभर मी फक्त अंडे खाऊन राहू शकतो. हां, पण फ्राय बॉईल नाही आवडत मला, बॉईल मला बोरिंग वाटतात लहानपणापासून. फ्राय खाऊ शकतो मी दिवसभर. आता याच्यात आपण एक्स्ट्रा हे टाकलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं मीठ मसाला टाकून घेऊ. अंडे टाकलेत म्हणून एक्स्ट्रा, आता मग ते चव नाही लागणार. आपल्या हिशोबात चवीप्रमाणे थोडीशी चटपटी झाली पाहिजेत का नाही? थोडासा नावापुरता गरम मसाला. एक हातात कॅमेरा पकडून काम नाही करतायत, त्यासाठी मी मागवलं आहे काहीतरी, ऑनलाईनच मागवलं आहे. ते एकदा आलं का दोन्ही हात माझे काम करू शकतील आणि थोडंसं इझी होऊन जाईल माझ्या रेअर रेसिपीज दाखवायला तुम्हाला. चला, झाली रेडी आपली अंडा मॅगी. आता ते जिथपर्यंत होते काम तिथपर्यंत आपण हे खाऊन घेऊयात आणि मग ते झालं का परत त्याच्यावरती पिसीवरती बसूयात. चला हे खाऊन घेऊयात आता, या खायला. रात्रीचे पावणे बारा वाजलेत. आपला व्हिडिओ बनला आहे आणि अपलोडला पण टाकून दिला आहे. रात्रीचे पावणे बारा वाजलेत, व्हिडिओ अपलोडला टाकून दिला. बाकीचं आता काम उद्या करून टाकेल. तर चला, हा वाला ब्लॉग आपण इकडेच संपवूयात. लवकरच भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.